tula rashi सात ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस. एप्रिलचा दुसरा आठवडा तूळ राशीच्या लोकांसाठी खूप खास असणार आहे. जर आपण सात ते तेरा एप्रिल या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोललो तर देवांचं गुरु वृषभ राशीत, मंगळ कर्क राशीत आणि केतू कन्या राशीत असेल. त्याशिवाय मीन राशीत शनीसोबत शुक्र, बुध, राहू आणि सूर्य असतील. अशा स्थितीत मीन राशीतील पंचग्रही योगासह शुक्रादित्य, बुधादित्य आणि मालव्य लक्ष्मीनारायण राजयोग तयार होत आहे. ज्योतिषांच्या मते राजयोगांवर आधारित तूळ राशीसाठी हा आठवडा भाग्यवान ठरू शकतो. दीर्घकाळ प्रलंबित काम पूर्ण होण्याबरोबरच संपत्ती आणि समृद्धीची वाढ होऊ शकते. तूळ राशीबद्दल बोलायचे झाले तर ही राशीचक्रातील सातवी रास, पुरुषप्रधान वायू तत्वाची चरराशी असून शुक्र हा राशीचा स्वामी. या राशीत मंगळाचे चित्रा नक्षत्र दोन चरण, राहूचे स्वाती नक्षत्र चार चरण व गुरुचे विशाखा नक्षत्र तीन चरण अशी ही नक्षत्रे येतात. त्यामुळे तुला राशीवर राशीस्वामी शुक्र आणि नक्षत्रांचे स्वामी अनुक्रमे मंगळ, राहू, गुरु यांचेही प्राबल्य आहे. त्यातही शुक्र राहूचा सर्वात जास्त आणि त्या खालोखाल गुरु आणि त्यानंतर मंगळाचा प्रभाव या राशीवर दिसून येतो. समाजप्रिय, सत्याची कास धरणारी म्हणून न्यायी वृत्तीची अशी ही रास आहे. तर अशा या तूळ राशीचे सात ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशीफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ आणि फायदेशीर ठरणार आहे. या आठवड्यात तुमची नियोजित कामे वेळेवर आणि इच्छित पद्धतीने पूर्ण होताना दिसतील. जर तुम्ही काही काळापासून तुमच्या मुलाशी संबंधित कोणत्याही समस्येशी झुंजत असाल तर या आठवड्यात त्याचे निराकरण होईल. कुटुंबातील एखाद्या खास ज्येष्ठ सदस्याच्या मदतीने वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद सोडवले जातील. करिअर आणि व्यवसायात तुमच्या प्रयत्नांचे आणि कठोर परिश्रमांचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. गेल्या आठवड्याच्या तुलनेत हा आठवडा व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी खूप जास्त आणि फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला अचानक काही आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता किंवा एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला फायदेशीर योजनेत सामील होण्याची संधी मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात लांबचा प्रवास किंवा परदेश प्रवास इत्यादी होण्याची शक्यता आहे. प्रवास आनंददायी आणि फायदेशीर ठरेल. जर तुम्ही एखाद्याला प्रेमाचा प्रस्ताव ठेवण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात असे करणे यशस्वी होऊ शकते. आधी सुरू असलेले प्रेमसंबंध आणखी दृढ होतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. सात ते तेरा एप्रिल हा आठवडा करिअर आणि आर्थिक जीवनाचा नवीन आठवडा खूप शुभ राहणार आहे. या आठवड्याच्या पहिल्या काही दिवसात तूळ राशीच्या लोकांच्या काही दीर्घकाळापासून प्रतीक्षित इच्छा पूर्ण होऊ शकतात. यामुळे तुमचे मन आनंदी राहील. या आठवड्यात तूळ राशीच्या लोकांना घरातील आणि बाहेरील लोकांकडून सहकार्य मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांचा दर्जा आणि पद वाढण्याची शक्यता आहे. जर तुमच्या आयुष्यात काही काळापासून काही वैयक्तिक समस्या येत असतील तर या आठवड्यात तुम्हाला त्यावर उपाय सापडू शकेल.
या आठवड्यात तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी सकारात्मक विचार आणि पूर्ण ऊर्जेने काम कराल. परीक्षा आणि स्पर्धांमध्ये सहभागी असलेल्या विद्यार्थ्यांना चांगली बातमी मिळेल. जर तुमचा कोणताही खटला न्यायालयात सुरू असेल तर निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो. गेल्या आठवड्यापेक्षा आर्थिक बाबीही खूप चांगल्या राहतील. व्यवसायात तुम्हाला अपेक्षित नफा मिळेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. संचित संपत्ती वाढेल. कर्जाच्या समस्या दूर होतील. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील आहे. या शुक्र राशीच्या लोकांचे आरोग्य एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात सामान्य राहील. कौटुंबिक जीवनानुसार नवीन आठवडा तुमच्यासाठी अनुकूल राहणार आहे. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. प्रेम जोडीदारासोबत चांगले ट्युनिंग होईल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. यासाठी कनकधारा स्तोत्राचे पठण करा. तुळ राशी या आठवड्यात जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये वेगाने प्रगती करायची असेल तर तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. व्यवसायात नवीन प्रकल्प सुरू करू शकता. मोठ्या कंपनी किंवा पार्टीकडून ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ तुमच्यावर समाधानी असतील. तरुण पुरुषांपेक्षा त्यांचे ध्येय साध्य करण्यास अधिक सक्षम असतील. तुम्ही कौटुंबिक जीवनात तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करू शकाल. महिलांसाठी हा संतुलित काळ आहे. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे महत्त्वाचे आहे. कुटुंबात शुभकार्य होईल, ज्यामध्ये मित्र आणि नातेवाईकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. पूजा आणि धार्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली दिवस हा सोमवार आणि शनिवार असणार आहे. तर भाग्यशाली तारीख नऊ आणि अकरा असेल. भाग्यशाली रंग हा पांढरा आणि जांभळा असणार आहे. तुळ राशी या आठवड्यात शुक्र तुमच्या भागीदारी क्षेत्रात संक्रमण करत असल्याने तुमच्या प्रियजनांसोबतचे संबंध अधिक प्रबुद्ध करणारे संवाद घडवून आणण्याचे आश्वासन देते. समजूतदारपणा निर्माण करण्यासाठी मोकळेपणाने आणि प्रामाणिकपणे काम करा. तर मंगळ तुम्हाला संतुलन आणि निपक्षता प्रस्थापित करण्याचे आव्हान देतो. विशेषतः व्यावसायिक संबंधांमध्ये करिअरच्या संधी चमकतात, पण परिश्रमाची आवश्यकता असते. वाटाघाटीसाठी बुधाच्या धोरणात्मक प्रभावाचा वापर करा. तुमच्या बाजूने मते वळवण्यासाठी राजनैतिकता राखा. वेळेवर घेतलेले निर्णय आणि विवेकपूर्ण नियोजन यामुळे आर्थिक वाढ जवळ येते. तुमच्या अंतर्ज्ञानाला मालमत्ता व्यवस्थापनाचे मार्गदर्शन करण्यास अनुमती द्या. सुरक्षितता वाढवा. आठवडा जसजसा पुढे सरकतो तसतसे आत्मनिरीक्षण वैयक्तिक वाढीला चालना देते. तुम्हाला बदल स्वीकारण्यास आणि जुन्या कल्पना सोडून देण्यास उद्युक्त करते. सुसंवादी सजावट किंवा किंवा बागकामद्वारे तुमच्या वातावरणात शांतता जोपासा. आठवड्याच्या शेवटी तुमचे नैसर्गिक आकर्षण नवीन अनुभव आणि संबंधांना आमंत्रित करते, जे सामाजिकरण आणि क्षितिजे विस्तृत करण्यासाठी आदर्श आहेत. लक्षात ठेवा, सहानुभूती आणि मुक्त संवाद वाढवणे सर्व नातेसंबंधांना मजबूत करते. सामायिक मूल्य आणि आकांक्षांची सखोल समज वाढवते. प्रत्येक क्षणाच्या वाढीची कदर करा, त्यातून येणारा शांततेचा आनंद घ्या. एकंदरीत तुळ राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.